नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. health टॉक या आपल्या आरोग्यविषयक विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि व्हेरिकोज वेन्स म्हणजेच पायाच्या फुगलेला नसा हा आपला आजचा महत्त्वाचा विषय असणार आहे. आणि त्याच विषयी बोलण्यासाठी किंवा अधिकचं मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत डॉक्टर सचिन देवरे आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
सचिन सरांचा मी थोडक्यात परिचय करून देते. डॉक्टर सचिन कौतिकराव देवरे हे नाशिक जिल्ह्यामधील बागलाण येथील करंजाडचे आहेत आणि त्यांचा जन्म आणि प्राथमिक शिक्षण हे मालेगाव इथे झालं. MBBSची डिग्री घेतली आणि त्यानंतर त्यांनी सर्जरीचं प्रशिक्षण मुंबईमधील ब्रीच कँडी हॉस्पिटल इथे घेतलं आणि गेल्या 12 वर्षांपासून ते जनरल आणि लॅप्रोस्कॉपिक तसंच लेजर सर्जन म्हणून सुद्धा नाशिकमध्ये कार्यरत आहेत. गेल्या 12 वर्षांमध्ये डॉक्टर देवरे यांनी सुमारे 10,000हून अधिक शस्त्रक्रिया केलेल्या आहेत आणि हजारो रुग्णांवर आत्तापर्यंत यशस्वी उपचार केलेले आहेत. डॉक्टर देवरे यांनी लेझर आणि लॅप्रोस्कॉपीच्या सर्वात अद्ययावत यंत्रणा नाशिकमध्ये उपलब्ध करून दिल्यात. त्यांच्याकडे फक्त भारतातूनच नाही आहे तर जगभरातील अनेक देशांमधून रुग्ण उपचारासाठी येत असतात. अत्याधुनिक लेझर पद्धतीने व्हेरिकोज वेन्स म्हणजेच पायाच्या फुगलेल्या नसांचे उपचार आणि लेझरने पाईल्स फिशर म्हणजेच मूळव्याध आणि पिलोनायडल सायनस म्हणजे दुर्बिणीने पित्ताशयाचे खडे आणि पित्ताशयाचं ऑपरेशन असू देत किंवा दुर्बिणीने हर्नियाचं ऑपरेशन असू देत, यांसारख्या आजारांसाठी जगभरातून रुग्ण डॉक्टर देवरे यांच्याकडे येत असतात. त्यामध्ये अमेरिका, जर्मनी, इंग्लंड यांसारख्या प्रगत देशांसह Africa, Saudi Arabia, Uzbekistan, Tajikistan इतकंच नाही तर बांगलादेश अशा सुद्धा अनेक देशांचा समावेश आहे. जनरल आणि लॅप्रोस्कॉपिक सर्जरीच्या अनेक पदव्या डॉक्टर सचिन देवरे यांनी अवगत केलेल्या आहेत. तसंच त्यांचं हर्निया आणि लेझर सर्जरीसाठीचे अनेक शोध निबंध आणि लेख सुद्धा प्रसिद्ध झालेत. सर्जरीमधील अफाट कार्यामुळे त्यांना आजवर अनेक पुरस्कारांनी सुद्धा गौरवण्यात आलंय. डॉक्टर देवरे हे नाशिकमधील सरू इंटरनॅशनल आणि निम्स हॉस्पिटल आणि स्वस्तिक धाडीवाली हॉस्पिटलचे संचालक आहेत आणि त्याचबरोबर सटाणा येथील सीम्स कळवण इथे श्री छत्रपती हॉस्पिटल आणि ताजिकिस्तान इथे इंडोताज हॉस्पिटलचे देखील संचालक आहेत. सध्या ते हॉस्पिटल ओनर्स असोसिएशन आणि नाशिक सर्जिकल सोसायटीचे सचिव सुद्धा आहेत आणि ते स्वतःच आपल्यासोबत स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. सर, आपण वेळ न घालवता प्रश्नांना सुरुवात करूयात. पहिला प्रश्न हाच की व्हेरिकोज वेन्स म्हणजे नेमकं काय आणि या आजाराची लक्षणं नेमकी काय आहेत, कुठून हा आजार सुरू होतो?
व्हेरिकोज व्हेन्स म्हणजे पायाच्या फुगलेल्या नसा. तर याला अजून मी थोडं करेक्ट करून सांगेल की पायाच्या अतिरिक्त फुगलेल्या नसा आणि वेड्या वाकड्या झालेल्या नसा म्हणजे व्हेरिकोज व्हेन्स. आता सामान्यतः प्रत्येक व्यक्तीच्या पायाच्या नसा थोड्याफार फुगलेल्या असतात. जे कष्टकरी लोक असतात किंवा जिम करणारे ॲथलेट्स असतात त्यांच्यात त्या नसा फुगलेल्या दिसू शकतात. परंतु जेव्हा ह्या नसा अतिरिक्त प्रमाणात फुगलेल्या दिसतात किंवा त्या वेड्या वाकड्या होतात तेव्हा आपण त्याला व्हेरिकोज व्हेन्स असे म्हणतो.
तर व्हेरिकोज वेन्स हा जो आजार आहे तसा तो बऱ्यापैकी दुर्लक्षित आजार आहे. बऱ्याच रुग्णांना हे कळतच नाही की त्यांना हा आजार झालेला आहे आणि दुर्दैवाने जेव्हा कॉम्प्लिकेशन्स होतात त्या टप्प्यात रुग्ण बऱ्याच वेळा आमच्याकडे पोचतो. तर व्हेरिकोज वेन हा आजार सामान्यतः जे लोक जास्त वेळ उभे राहतात किंवा खूप वेळ त्यांना उभं राहावं लागतं अशा व्यक्तींमध्ये जास्त प्रमाणात आढळून येणारा आजार आहे, ज्याच्यात काही प्रोफेशन्स आहेत जसं की पोलीस, सर्जन, मिलिटरीचे लोक, काही गृहिणी असतील, शेतात काम करणारे लोक, हॉटेल व्यावसायिक जे हॉटेलमध्ये कुक असतात किंवा वेटर असतात, अशा लोकांमध्ये सामान्यतः हा आजार जास्त आढळतो, कारण त्यांना खूप वेळ उभं राहायला लागतं. अनुवांशिकताही या आजारात कारणीभूत ठरत असते, जसं की काही रुग्णांचे आधीपासूनच त्या नसांमधील वॉल खराब असतात आणि नंतर ताण पडून खूप वेळ उभं राहिल्यामुळे हा आजार उद्भवतो. साधारणतः आपल्या शरीरात हृदयाकडून बाहेर शरीराला रक्तपुरवठा करणाऱ्या धमन्या आणि अशुद्ध रक्त बाहेरच्या दिशेने हृदयाकडे घेऊन जाणाऱ्या शिरा असतात. तर ह्या शिरांमध्ये होणारा हा आजार आहे, ज्यात एक मुख्य शीर म्हणजे आम्ही त्याला डीप वेन म्हणतो, जी पायाच्या खोलवर भागात असते आणि जी सरळ हृदयाकडे जात असते आणि तिला जोडणाऱ्या काही छोट्या छोट्या शिरा ज्या त्वचेच्या पृष्ठभागावर असतात, ज्याला आपण सुपरफिशियल वेन्स म्हणतो. तर ह्या सुपरफिशियल वेन्स जेव्हा फुगतात किंवा याच्या वॉल्स किंवा झडपा जेव्हा खराब होतात तेव्हा व्हेरिकोज वेन हा आजार होतो. कारण ज्यावेळी आपण उभे असतो किंवा काम करत असतो त्यावेळी गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध दिशेने जाऊन रक्त हृदयाकडे घेऊन जायचं असतं, त्यावेळी ह्या नसांमध्ये असलेल्या झडपा ह्या ते रक्त उलटं येऊ देत नाही, पुन्हा त्याचा प्रवाह मेंटेन ठेवतात. अशा वेळी जर झडपांवर ताण वाढला तर झडपा खराब होऊन नसा फुगायला लागतात आणि त्या वेड्या वाकड्या होतात. तर यालाच आपण व्हेरिकोज वेन्स असं म्हणतो.
डॉक्टर, आपल्याला आता हेच समजून होते की व्हेरिकोज वेन्स म्हणजे काय आणि हा आजार नेमका कसा उद्भवतो, त्याची नेमकी लक्षणं काय आहेत. त्या अगोदर मी तुम्हाला पुढच्या प्रश्नांकडे वळूया. त्या अगोदर मी तुम्हाला सांगेन की तुम्हाला या संबंधी काहीही जर समस्या असेल किंवा शंका असेल तर आपल्या स्क्रीनवर जो खाली नंबर दिसतोय त्यावर तुम्ही तुमच्या शंका सोडवू शकता, तुम्ही संपर्क करू शकता, डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेऊ शकता आणि ते तुमच्या समस्या सोडवतील. सर, पुढचा प्रश्न असाच असेल की म्हणजे आता हा जो आजार उद्भवतोय त्याचं तुम्ही नेमकं निदान कसं करता किंवा कोणत्या या आजारासाठी उपचारासाठी विशेष तपासण्या वगैरे आपण करतो का?
निश्चितच हा आजार क्लिनिकलीसुद्धा म्हणजे आपण OPDत सुद्धा बघू शकतो आजार आहे की नाही, रुग्णालाही त्याची कल्पना येते. साधारणतः सुरुवातीच्या टप्प्यात रेटिक्युलर व्हेन्स किंवा स्पायडर व्हेन्स आम्ही ज्याला म्हणतो की खूप बारीक बारीक नसा त्वचेवर दिसायला लागतात. साधारण मांडीवर ह्या जास्त प्रमाणात दिसतात किंवा गोऱ्या व्यक्तींमध्ये प्रामुख्याने दिसून येतात, ज्यात खूप छोट्या छोट्या नसांचं जाळं त्वचेवर दिसतं. पुढच्या टप्प्यात फुगलेल्या वेड्या वाकड्या झालेल्या नसा पायाला दिसायला लागतात आणि हेच आम्ही क्लिनिकली जेव्हा OPDत बघत असतो पेशंट तेव्हा ह्याच नसा बघत असतो आणि ह्या जर फुगलेल्या वेड्या वाकड्या नसा असतील तर त्याला व्हेरिकोज व्हेन आहे अशी खात्री होते. एकदा की आपल्याला समजलं की ह्या रुग्णाला व्हेरिकोज व्हेन्स आहेत तेव्हा आम्ही त्याला व्हेनस डॉपलर म्हणजे एक सोनोग्राफीचाच एक प्रकार आहे, व्हेनस डॉपलर किंवा कलर डॉपलर करून घ्यायला सांगतो. कलर डॉपलरमध्ये ह्या पायाच्या जेवढ्या काही नसा आहेत, ज्या शिरा आहेत, त्यांची पूर्ण ॲनाटॉमी म्हणजे खालून तर वरपर्यंत त्यांच्या जेवढ्या झडपा असतात त्या झडपांची इत्यंभूत माहिती आपल्याला मिळते. कुठल्या झडपा खराब झालेल्या आहेत, तिथून येणारा रक्तप्रवाह उलटा जो येतोय तो किती वेगात येतो आहे, तसंच त्या झडपांचे डायमीटर किती आहे, किती मिलीमीटरच्या त्या आहेत, नसेचं डायमीटर किती आहे, ही टेक्निकल माहिती आपल्याला व्हेनस डॉपलरमध्ये मिळत असते. त्यामुळे सर्वप्रथम पहिली टेस्ट तुम्ही म्हणाल तर व्हेनस डॉपलर किंवा कलर डॉपलर ही असते. जर काही रुग्णांमध्ये अनुवंशिकतेमुळे किंवा जन्मजात काही आजार असतात ज्यात नसांचं जाळं असतं किंवा नसा एकमेकाला चिटकलेल्या असतात, अशी काही संभावना असेल तर त्या स्पेशल केसमध्ये आपल्याला MRI किंवा CT scan angiography ही टेस्ट करायला लागते.
पण आता सर, निदान जर आहे तर उपचार पद्धतीसुद्धा असेल तर त्यावर सुद्धा आमच्या प्रेक्षकांना तुम्ही सविस्तर मार्गदर्शन करा. पण उपचार आहेत का? तर हो, आहेत, नक्कीच आहेत. आणि सर खूप चांगला सल्ला देतात आणि खूप चांगलं मार्गदर्शनसुद्धा करतायत. तुम्ही जर पाहत असाल आणि तुम्हाला याच संदर्भात कोणतेही जर प्रश्न असतील किंवा शंका असतील, समस्या असतील, सरांचं ऑफिससुद्धा आहे नाशिकला, रुग्णालयसुद्धा आहे ना सर, उपचार पद्धती जिथे होतात प्रॉपर त्या आहेत त्या तिथे सुद्धा जाऊन तुम्ही उपचार घेऊ शकताय. आता सरांकडून आपण उपचार पद्धती नेमक्या कोणत्या आहेत ते जाणून घेऊयात. सर, कशा पद्धतीने इलाज चालतो आणि जसा तुम्ही तपासण्यांचा उल्लेख केला, काय टाइम पिरियड असतो याचा साधारणपणे, म्हणजे किती वेळ लागतो उपचार घेण्यासाठी?
साधारण एकदा तपासणी झाली की तपासण्या म्हणजे डॉपलर करायचा असतो. डॉपलर करायला एका पायाला साधारण अर्धा ते 1 तास लागू शकतो. दोघं पायांना 1 ते 2 तासाचा कालावधी जातो आणि एकदा का आपला निदान झालं की त्यानंतर त्याच्यावर उपचार करावा लागतो. उपचार करायचा म्हणजे प्रत्येक रुग्णासाठी उपचाराच्या पद्धती वेगवेगळ्या असू शकतात, कारण आजार तुमचा कुठल्या टप्प्यात आहे हे जास्त महत्त्वाचं आहे. जर अतिशय प्राथमिक टप्प्यात आजार असेल तर त्यासाठी फार काही विशेष करायला लागत नाही. आजार खूप पुढे गेलेला असेल तर मात्र आपल्याला सर्जरी करण्याची वेळ येऊ शकते. तर यात काही टप्पे असतात. साधारण रेटिक्युलर किंवा स्पायडर व्हेन्स ज्या असतात त्या आपल्याला वरच्यावर काही छोट्या नसांचं जाळं मांडीवर किंवा पायावर दिसतं. पुढच्या टप्प्यात व्हेरिकोज व्हेन्स म्हणजे फार फुगलेल्या वेड्यावाकड्या नसा दिसतात. त्याच्या पुढच्या टप्प्यात पायाचा खालचा भाग म्हणजे गेटर्स एरिया आम्ही ज्याला म्हणतो, जो साधारण घोट्यापासून वरती एक 8-10 इंचाचा जो भाग आहे तो मधल्या बाजूने काळपट होत जातो. त्यानंतर ती त्वचा कडक होते, खूप कडकपणा पायाच्या खालच्या भागाला येतो आणि नंतर त्याच्यावर जखमा व्हायला सुरुवात होते. हे काही आजाराचे टप्पे आहेत. जर जखमा असतील तर हा शेवटच्या टप्प्यात गेलेला आजार आहे असं समजायला हरकत नाही. तर सुरुवातीच्या टप्प्यांमध्ये जर रुग्ण असेल आणि त्याच्या प्रमुख झडपा ज्या आहेत त्या जर चांगल्या असतील तर अशा रुग्णांना विशेष काही सर्जिकल ट्रीटमेंट करण्याची गरज पडत नाही. जर आजार पुढच्या टप्प्यांमध्ये म्हणजे खूप जास्त वेड्या वाकड्या नसा, खूप प्रमुख झडपा त्याच्या खराब झालेल्या आहेत असे काही रुग्ण असतील किंवा जखमा झालेल्या असतील, पाय काळा झालेला असेल तर अशा रुग्णांना आपल्याला सर्जरी करावी लागू शकते किंवा लेझर ट्रीटमेंटने आपण त्यांना बरं करू शकतो. तर जे सुरुवातीचे टप्पे असतील किंवा नंतरचे टप्पे असतील, जेव्हाही आपल्याला आजार लक्षात येतो तेव्हा प्राथमिक ट्रीटमेंट किंवा प्राथमिक इलाज काय असतो की आपल्याला व्हेरिकोज when stockings म्हणजे विशिष्ट प्रकारचे मोजे असतात जे पायाच्या वरती मांडीपर्यंत येतात. काही रुग्णांना फक्त गुडघ्याच्या वरपर्यंत द्यायचे असतात, जिथल्या झडपा खराब असतील ते बघून. तर हे मोजे जोपर्यंत तुम्हाला उभं राहायचं आहे किंवा उभं राहून काम करायचं आहे कुठल्याही प्रोफेशनमध्ये तुम्ही असाल तर त्यावेळी ते मोजे घालूनच तुम्हाला उभं राहायचं आहे किंवा बसायचं आहे. बऱ्याच रुग्णांमध्ये गैरसमज असा असतो की बसलेले असताना हा आजाराचा त्रास कमी असेल आणि उभं राहिल्यावर जास्त असेल, तर तसं काही नसतं. तुम्ही बसलेले असा किंवा उभे राहत, पूर्ण वेळ गुरुत्वाकर्षणामुळे रक्ताचा पूर्ण प्रवाह खालच्या बाजूने असतो आणि आजाराचा धोका तेवढाच असतो. तर त्यामुळे जेव्हा बसून किंवा उभं राहून काम करायचं आहे त्यावेळी ते मोजे किंवा ते व्हेरिकोज when stockings तुम्ही घातल्या पाहिजे. शक्य असेल तेव्हा आराम करून बेडवर आडवे झोपून पायाची बाजू थोडी उंच राहील याची काळजी आपण घेतली पाहिजे. बरेच लोक त्यासाठी उशी किंवा तक्या ठेवायला लावतात आणि त्याच्यावर पाय ठेवून झोपायला लावतात. त्याऐवजी आम्ही सजेस्ट करतो की पलंगाची पायाकडची बाजूच तुम्ही थोडी उंचावर करा किंवा गादीखालीच काही उशी वगैरे टाकून गादीच जर तुमची वर झाली पायाची बाजू, तर झोपल्यानंतर कायम तुमचे पाय थोडे वरती राहतील आणि रक्तप्रवाह सुरळीत राहील. या व्यतिरिक्त अनावश्यक जास्त वेळ उभं राहणं जर टाळता येत असेल तर टाळायला पाहिजे. तर बऱ्याच देशांमध्ये जर व्हेरिकोज व्हेनचा आजार तुम्हाला आढळला तर ते आपला जॉब किंवा आपलं प्रोफेशन चेंज करून द्यायला सांगतात. तशी आपल्या देशात काही सुविधा नाही आहे. तर तुम्हाला जर काम करायचं असेल किंवा तुमचं प्रोफेशनच असं असेल की ज्यात खूप तासनतास उभं राहण्याची गरज आहे, तर तुम्ही उभं राहत असताना किंवा जोपर्यंत उभे राहाल तोपर्यंत तुम्हाला व्हेरिकोज वेन स्टॉकिंग्स किंवा सॉक्स घालणं गरजेचं आहे. त्यानंतर शक्य असेल तर तुम्हाला आराम करता आला किंवा पाय सरळ ठेवता आला किंवा झोपता आलं तर अतिउत्तम. जेव्हा उभं राहायचं असेल तेव्हा तुम्ही साधारण 30 ते 40 मिनटानंतर एक ब्रेक घेतला पाहिजे. कंटिन्यू उभं राहणं टाळलं पाहिजे. तसंच पायाचा एक हलका व्यायाम असतो, म्हणजे पायाचा पंजा वर खाली हलवणं, हा व्यायाम होत राहिला पाहिजे. जर तुम्ही स्टॅटिक म्हणजे एकदम स्तब्ध असे बराच वेळ तासनतास उभे आहात तर ह्या आजाराचा धोका वाढतो. त्यामुळे उभं राहिलेले असताना तुम्ही स्टॉकिंग्स घाला. झोपलेले असताना पायाकडची बाजू वरती राहील अशा पद्धतीने झोपा, जेणेकरून तुमचा रक्तप्रवाह सुरळीत राहील. आता ज्या रुग्णांना पुढच्या टप्प्यातले आजार आहेत, जसे की खूप जास्त प्रमाणात वेड्यावाकड्या नसा आहेत किंवा पाया काळवंडलेला आहे, पायाचा खालचा भाग आणि पायाला जखमा झालेल्या आहेत, तर अशा रुग्णांना सर्जरी करण्याची गरज भासते. अशा रुग्णांना पूर्वी व्हेरिकोज वेन स्ट्रिपिंग म्हणजे आम्ही ती पायाची नस ओरबडून काढायची असते, ही ट्रीटमेंट होती. पण आजच्या आधुनिक काळात आता लेझर ही ट्रीटमेंट पॉप्युलर आहे, गोल्ड स्टँडर्ड आहे. लेझरने एक बारीक लेझरचा फायबर त्या नसेत टाकून आपण सोनोग्राफीमध्ये बघत असताना, म्हणजे सोनोग्राफीत आपण कन्फर्म करत असतो की जी नस खराब आहे त्याच नसेत आपला लेझरचा फायबर गेलेला आहे आणि जिथून ती नस खराब आहे तिथून तर खालच्या टोकापर्यंत आपण सोनोग्राफीत बघत बघत लेझरने जाळत जाळत बाहेर येत असतो आणि त्या नसेचा इलाज करत असतो. या व्यतिरिक्त छोटे मोठे जर पॉईंट असतील, फक्त खाली पोटरीच्या खालचे पॉईंट असतील की जिथे रक्तप्रवाह सुरळीत नाही आहे किंवा तिथल्या झडपा खराब आहेत, तर त्याला इंजेक्शन स्क्लेरोथेरपी म्हणजे फक्त फोम टाकूनसुद्धा आपण त्याचा इलाज करू शकतो. बऱ्याच रुग्णांमध्ये आपल्याला फोम आणि लेझर हे सर्व काही सोनोग्राफीच्या माध्यमातून किंवा सोनोग्राफीमध्ये बघत असताना हा इलाज केला तर याची ॲक्युरसी जवळपास 100% असते आणि फार कमी कट घेता, म्हणजे रुग्णाच्या शरीरावर अगदी फक्त 2 किंवा 3 मिलीमीटरचा एक बारीक कट असतो आणि एवढ्याशा कटमधून आपल्याला हा पूर्ण इलाज करता येतो.
तुम्ही जर हा एपिसोड पाहत असाल तर अगदी बारीक सारीक गोष्टी, डूज अँड डोंट्स, काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, काय काळजी घ्यायला हवी आहे, ते सुद्धा अगदी विस्तृतपणे सर आपल्याला समजवतात. सर, पण आता तुम्ही मगाशी जसं आपण तुमच्या परिचयामध्ये उल्लेख केला, अगदीच दांडगा अनुभव आहे आणि जवळजवळ लाखो पेशंट्स तुम्ही हाताळलेले आहेत, तुमच्या हाताखालून गेलेत, त्यांच्यावर आपण उपचार केलेले आहेत आणि तीच उपचार पद्धती तुम्ही जी टप्प्याटप्प्याने समजावलेली आहेत. तर नेमका एज रेशिओ काय असतो याचा? म्हणजे साधारणतः तुम्ही जे पेशंट्स आत्तापर्यंत हाताळलेत, काय वयोगटातील असतील हे पेशंट्स?
जर जन्मताच आपल्या वॉल खराब असतील तर अगदी लहानपणीच हे प्रेझेंट होऊ शकतं, पण साधारणतः जसं वय वाढत जातं तशा आपल्या नसा ह्या कमजोर होत जातात. नसा म्हणजे शिरा, त्यांची इलास्टिसिटी कमी होत जाते, म्हणून 50नंतर हा आजार जास्त प्रमाणात आढळून येतो. फिमेल्समध्ये प्रामुख्याने हा आजार जास्त असतो, स्त्रियांमध्ये निश्चितच याचं प्रमाण जास्त आहे. जे जाड लोक असतात, ज्यांचे ओबेसिटी खूप जास्त आहे, त्यांच्यातही हा आजार जास्त प्रमाणात आढळून येतो. साधारण 25-30 ते 70-80 ह्या पूर्ण वयोगटात आढळून येणारा हा आजार आहे. त्यातल्या त्यात 50 नंतर ह्या आजाराचं प्रमाण जास्त प्रमाणात आढळून येतं. प्रेग्नन्सीनंतरसुद्धा आजार थोडा जास्त प्रमाणात आढळतो, परंतु बऱ्याच स्त्रियांमध्ये डिलिव्हरी झाल्यानंतर फुगलेल्या नसा कमी होऊन जातात किंवा तेवढ्या प्रमाणात त्या शिरांवर ताण राहत नाही, तर त्यांना काही करण्याची गरज किंवा आवश्यकता भासत नाही.
आणि आता यापुढचा माझा महत्त्वाचा प्रश्न की हा आजार होऊच नये त्यासाठी काय काळजी घ्यायला हवी आहे बेसिक?
हा आजार होऊच नाही यासाठी प्रामुख्याने खूप जास्त वेळ उभं राहणं आपण टाळलं पाहिजे. आपलं प्रोफेशन जर असं असेल की तुम्ही उभं राहावंच लागतं आहे, तर छोटा व्यायाम म्हणजे पंजाचा व्यायाम, पंजा तुमचा हलता राहायला पाहिजे, ज्याच्यात आपल्या जी पोटरी असते, काफ मसल्स म्हणतो, तिथे पंप असतो, तो पंप होऊन रक्त हृदयाकडे लोटलं जात असतं, तर ॲटलिस्ट तेवढा तरी व्यायाम त्याचा होत राहिला पाहिजे. सायकलिंग हा खूप चांगला व्यायाम आहे, तो करत राहिला पाहिजे. सायकलिंगने कंटिन्यू तुमचं रक्ताभिसरण चांगलं असतं, रक्ताचा फ्लो चांगला असतो आणि ह्या आजाराचे होण्याचे धोके कमी असतात आणि झालेला असेल तर तो जास्त आजार वाढत नाही. या व्यतिरिक्त तुम्हाला जर कुठेही तुमच्या शरीरावर किंवा पायात प्रामुख्याने फुगलेला नसा किंवा काळपटपणा दिसत असेल तर तुम्ही त्वरित डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे, कारण हा आजार बऱ्याच अंशी हा दुर्लक्षित आजार आहे. बऱ्याच रुग्णांना समजत नाही. आमच्याकडे जे येणारे रुग्ण असतात त्यातले बरेच रुग्ण हे रेटिक्युलर वेन्स म्हणजे अगदी साध्या छोट्या छोट्या वेन्स असतात, तेव्हा कॉस्मेटिक म्हणजे फक्त दिसायला चांगला दिसत नाही म्हणून येतात. आणि दुसरा ग्रुप आहे जो पूर्ण पाय काळा होऊन अल्सर झालेले असतात, त्या स्टेजमध्ये रुग्ण येतात. मधला जो टप्पा आहे जिथे खूप काही आपण करू शकतो, खूप लवकर आजार आटोक्यात आणू शकतो, ते रुग्ण सहसा दुर्लक्षित राहतात. तर तुम्हाला जर फुगलेल्या नसा दिसत असतील तर त्वरित तुम्ही डॉक्टरचा सल्ला घेऊन आधीच त्याच्यावर उपाययोजना केली गेली पाहिजे. ओबेसिटी म्हणजे वाढलेलं वजन हे एक आपल्याला ट्रीट करता योग्य, म्हणजे ज्याने आपल्याला आजारावर मात करता येईल असं एक कारण आहे. ओबेसिटी तुमची कमी राहायला पाहिजे. तुमचं जर वजन जास्त असेल किंवा वाढतं वजन असेल ते आटोक्यात आणलं पाहिजे, त्यानेही तुम्हाला हा आजार होणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला जर रात्री घरी आल्यानंतर किंवा दिवसभर काम केल्यानंतर रात्री नसा फुगलेल्या दिसत असेल, दुखत असेल तर तुम्ही पाय वरती करून झोपायला पाहिजे किंवा तुमचं फार वेळ उभं राहण्याचा जॉब असेल तर तुम्ही रोज रात्री घरी गेल्यानंतर जेव्हा बेडवर जातात तेव्हा पायाची बाजू थोडी वरती राहील अशा पद्धतीने जर तुम्ही झोपलात तर तुमचं रक्ताभिसरण चांगलं राहण्यास मदत होईल.
तर आपण पाहतोय की व्यायाम काय करायचा हे सुद्धा सर आपल्याला बेसिक छोट्या छोट्या गोष्टी समजावून सांगतायत. तुम्हाला या संदर्भात कोणतीही शंका असेल तर खाली जो नंबर दिसतोय त्यावर तुम्ही संपर्क करू शकता आणि तुमच्या समस्या सोडवू शकता. सर, अगदी शेवटाकडे वळते, 2 मिनिटं आहेत शेवटची. आता रुग्णांना म्हणजे हा आजार खरंच घातक आहे का एक? त्यानंतर दुसरं म्हणजे जर पाय दुखायला लागले तर रुग्णांना कळत नाही की तो आजार आपल्याला होतोय किंवा त्याची ती लक्षणं आहेत. त्यामुळे लोक काय करतात की बेसिकली गुगलमध्ये सर्च करतात किंवा चुकीची माहिती घेतात आणि त्याच्याप्रमाणे ते औषधं घेतात किंवा तेल करून मालिश वगैरे करून त्यांना असं वाटतं की बरं होईल. तर हे किती गंभीर असू शकतं रुग्णांसाठी?
आजार नक्कीच घातक आहे. ह्या आजारावर इलाज होऊ शकतो ही खूप आनंदाची बातमी आहे आणि इलाज करून रुग्ण पूर्णपणे बराही होऊ शकतो. गुगलचं जे तुम्ही म्हटलात खूप चांगला प्रश्न आहे की गुगल सर्च करून लोकांना वेगवेगळे त्याच्यावर ऑप्शन्स मिळतात. तर तेलाची मालिश वगैरे याच्याने आत ज्या धमन्या, ज्या शिरांच्या झडपा खराब झालेल्या आहेत त्या कधीही बऱ्या होणाऱ्या नसतात. बऱ्याच वेळा आपली मुख्य जी शीर आहे खाली डीप वेन म्हणतो आपण, ती ब्लॉक झालेली असते, तिच्यात गठोळ्या झालेल्या असतात, त्याला आम्ही DVT म्हणतो, डीप वेन थ्रम्बोसिस. ते असताना जर तुम्ही मालिश करत बसला तर ते जीव घेणं ठरू शकतं. तुम्हाला फुफ्फुसाचा अटॅक, हृदयाचा अटॅक, पक्षघात असा आजारसुद्धा होऊ शकतो. त्यामुळे माझी विनंती आहे की असं मालिश वगैरे तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय किंवा स्वतः बघितल्याशिवाय डॉक्टरांनी असं काही करू नका. गुगलची मदत घ्यायची असेल तर निश्चितच तुम्ही गुगलमध्ये व्हेरिकोज when specialist किंवा व्हेरिकोज when surgeon अशी माहिती टाकली तर तुम्हाला योग्य तो सर्जन मिळू शकतो. आणि तुम्ही म्हणाल तर ह्या आजारामुळे अचानक रक्तस्राव होणे, जखमा होणे ज्या कधीही न भरणे, कंटिन्यू पायात वेदना राहणे असे काही प्रॉब्लेम होऊ शकतात. आणि ह्या आजारामुळे जर त्या नसेत गठोळ्या झाल्या रक्ताच्या किंवा रक्त गोठलं गेलं तर ते रक्त मुख्य शिरेत जाऊन ती गठोळी मुख्य शिरेत जाऊन तुम्हाला कुठलाही अटॅक येऊ शकतो. अशा प्रकारे हा आजार गंभीर स्वरूप धारण करू शकतो.
निश्चित. तर आपण पाहिलं की सरांनी अगदीच खूप छान समजावून सांगितलेलं आहे आणि सर, तुम्ही जी माहिती पोहोचवलेली आहे आमच्या प्रेक्षकांपर्यंत, त्याचा नक्कीच आमच्या प्रेक्षकांना फायदा होईल. तर सर, तुम्ही आलात आणि आमच्या प्रेक्षकांना खूप छान मार्गदर्शन केलं, खूप छान सल्ला दिलात, त्याबद्दल तुमचे आभार.
धन्यवाद.
आणि health टॉक या आपल्या आरोग्यविषयक विशेष कार्यक्रमात वेळ झाला इथेच थांबायची. पाहत रहा pudhari news.